नमस्कार मंडळी, मी मेघा स्वागत करते तुमचं एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला दाखवणार आहे मुलांच्या टिफिनसाठी अशी भन्नाट रेसिपी फक्त एकाच बटाट्यापासून बनवलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपल्या इकडे बघू शकता मी दोन छोटे आकाराचे असे बटाटे घेतलेले आहेत, उकडून केक घेतलेले आहेत. तुम्ही इथे मोठ्या आकाराचा एक बटाटा घेऊ शकता. आता हे बटाटे आहेत ना, मी छान असे स्मॅश करून घेते, एकदम स्मॅश करायचे. ठीक आहे, आता हे स्मॅश केलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण बाकीचे जिन्नस आहेत ना तर ते टाकून घेऊया. याच्यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ, हळद टाकूया पाव चमचा, लाल तिखट टाकूया एक अर्धा चमचा, थोडंसं याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे, जिऱ्याने चव खूप सुंदर येते. इकडं आहे ना अर्धा चमचा मी धना पावडर टाकले. धना पावडर टाका तुम्ही शंभर टक्के, कारण धना पावडरने चव खूप सुंदर येते. ते आता इकडे आहे ना टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये कोथिंबीर. कोथिंबीर टाका आणि तुम्हाला जर हवं असल्यास तुम्ही गाजर, शिमला मिरची वगैरे पण ॲड करू शकता. जर शिमला मिरची वगैरे मुलं खात नसतील आणि जर तुम्ही याच्यामध्ये टाकलं तर मुलं शंभर टक्के खातील. आता माझ्याकडे नव्हतं, आता झटपट बनवायचं आहे म्हणून मी एका बटाट्यापासून तुम्हाला बनवून दाखवते. तुम्ही याच्यामध्ये एक्स्ट्राच्या भाज्या पण ॲड करू शकता. इकडं आहे ना छान असं आता हे मिक्स करून घेते मी. तिखट मीठ तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार ॲड करा. तिखट मुलं खात असतील तुम्ही लाल मिरची पावडरऐवजी तुम्ही हिरवी मिरची ठेचून जरी टाकले ना सुंदर लागते. थोडंसं आलं लसूण पेस्ट जरी टाकली तरी. पण आता आपल्याला मुलांच्या टिफिनसाठी एकदम झटपट अशी बनवायची आहे ना, म्हणून आता हे आपण एकदम झटपट अशी रेसिपी बनवणार आहोत. चला आता हे छान असं स्मॅश करून झाले. आता याच्या पुढची प्रोसेस आहे ना तर ती बघा करून घेऊया आपण. तर ना आपल्या घरामध्ये बघू शकता कणिक वगैरे अशी उरलेली असते चपातीची, तर ती घ्यायची आणि तुम्हाला जर हवं असल्यास सेपरेट बनवायचं असेल तर तुम्ही कणिक सेपरेट मळून घेऊ शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण जशी चपाती लाटतो ना त्या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. चपातीचा गोळा जो आहे म्हणजे कणकेचा तो थोडा पातळ नसावा, थोडासा असा घट्टसरच अस घट्टसरच असावा, पातळ नसावा. इकडं आहे ना छान असं मी पीठ लावून चांगलं करून घेते. चपाती बघा छान असं चपाती एवढं करून ठेवलं आहे. आता काय करणार आहे, हे जे आपण मिश्रण केले ना हे मिश्रण याला लावून घ्यायचं, छान असं संपूर्ण चपातीवर लावून घ्यायचं. आणि खूप होती ही मस्त रेसिपी होते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला सजेशन करेन की तुम्ही याच्यामध्ये एक्स्ट्राच्या भाज्या टाका, छान मुलं आवडीने खातात. आणि तुम्ही याचे कटलेट्स पण बनवू शकता. हे जे सारण आपण बनवलं आहे ना त्याचे कटलेट्स आहेत ना ते पण बनवून बनवू शकता. जास्त भरलं सारण तरी ते खूप सुंदर लागतं.
बघा इकडे मी भरलं भरून घेतलं आहे. आता आता काय करायचं आहे, याचा आहे ना असा रोल बनवून घ्यायचा. एकदम सिंपल असा रोल बनवतो ना त्या टाईपमध्ये. बघू शकता छान असा रोल बनवून घेतला आहे. आपल्याला कट करायचा आहे. तर बघा इथे मी कट करून घेतलं आहे. तर या टाईपमध्ये कट करून घेते. छान असं मी कट करून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. आता तुम्हाला दाखवते जवळ. हे बघा, तुम्ही हवं असल्यास हे तळून पण घेऊ शकता. छान असं झालं आहे आपलं हे. आता याचे आपल्याला बनवायचे आहेत छोटे छोटे पराठे. आता काय करायचं आहे, तवा एका साईडला तापत ठेवला आहे. हा paratha आपण असा घेतला आहे ना, सरळ आहे, कट केलेला भाग तो असा घ्यायचा आणि विरुद्ध दिशेने उलटा करायचा आणि थोडासा प्रेस करायचा. थोडंसं फक्त पीठ लावायचं याला आणि हाताने आहे ना असं छान प्रेस करत जायचं, एकदम हलक्या हाताने. हे बघा एकदम हलक्या हाताने घ्यायचं. हे छोटे छोटे असे पराठे बनवून घ्यायचे, एकदम आपण खाजा कसा बनवतो ना त्या टाईपमध्ये, एकदम छोटे छोटे. आता दुसरं पण आहे ना हे छान असं बनवून घेते. लक्षात ठेवायचं चिकटतं ते हाताला, त्यामुळे एकदम पहिलं कडेने कणिक हे करून घ्यायची, प्रेस करून घ्यायची आणि मध्ये मग नंतर प्रेस करायला घ्यायचं. बघा किती मस्त. चला सगळे आहे तर ते करून घेते. हे अशा प्रकारे छान छोटे छोटे पराठे आहेत तर ते बनवून घेतलेले आहेत. आता हे आपण भाजून घेऊया छान असे तव्यामध्ये. आता याच्यामध्ये तेल टाकूया आणि छोटे छोटे पराठे केले ते छान असे तेलामध्ये भाजून घेऊ. आता याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया छान असं. आता हे ना पलटी करून घ्यायचं. बघा दिसतानाच किती सुंदर दिसतंय, एकदम छोटे छोटे पराठे आहेत आणि खरपूस होतात, लगेच पलटतात.
बघा मस्त अशा आता दोन्ही साईडने मी भाजून घेते. तेल लावायचं छान असं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, मुलं आवडीने खातील असा पदार्थ आहे हा. तर आता हे पलटी करून घेऊया. एका साईडने छान भाजले, दुसऱ्या साईडने पण भाजून घेऊया आपण. हे पलटले, हे बघा मस्त असं दोन्ही साईडने भाजलेलं आहे. त्यामध्ये भरपूर सारण भरले, त्यामुळे खूप छान असं होतात ते. चला अगदी सोपी आणि मस्त अशी होणारी रेसिपी आहे. बघू शकता तर छान असं दोन तीन वेळा मी पलटून घेतलं दोन्ही साईडनी आणि छान असं हे आता भाजून पण आपलं झालेलं आहे. अजून एकदा ही साईड भाजून घेते, म्हणजे छान असं आपली चपाती वगैरे आहे ना कणिक, ती पण छान अशी भाजून जाईल. बघा कलर तर सर्वांना अप्रतिम दोघांनाही आलेला आहे. चला आता हे आपण काढून घेऊया. तर बघू शकता एका बटाट्यापासून मस्त अशी सुंदर रेसिपी मी केलेली आहे. कशी वाटली ही रेसिपी? खूप भारी होते, एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही एकदा केली तर परत परत बनवाल अशी ही रेसिपी आहे. चला छान अशी ही रेसिपी तुम्ही सॉससोबत खाऊ शकता. आणि कुठ कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.